ती जागा शिवसेनेकडेच आहे आणि राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं नाव जाहीर झालं. आता दुसरा एखादा गट वगैरे शिवसेना म्हणून काही भाजपबरोबर व्यवहार करत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर या ठाणे जिल्ह्यातल्या ज्या जागा आहेत त्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडेच आहेत, त्या लढणार आहेत. तुम्ही जो प्रश्न विचारताय आहात तो जो गट फुटलेला आहे आणि जो भारतीय जनता पक्षाबरोबर धुणी भांडी धुणी भांडी करतोय त्यांच्याविषयी विचारताय. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, कारण त्यांना विचारताय कोण? शिवसेना जी बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची, त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत. ठाणेही जिंकतील राजन विचारे आणि कल्याण डोंबिवलीचा उमेदवार उद्या जाहीर होईल. या दोन्ही जागा आम्ही जिंकू, पालघर आम्ही जिंकू. ठाणे जिल्ह्यातली प्रत्येक जागा लोकसभेची शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी शिवसेनेविषयी म्हणतो, डुप्लिकेट शिवसेनेविषयी नाही. ते दिल्लीत वेटिंगवर आहेतच, भाजप नेत्यांच्या लॉनवर रुमाल टाकून त्यांना बसावं लागतंय, मी मागे बोललो. आणि काही दिवसांनी वर्षा बंगल्यामध्ये जेव्हा परिवर्तन होईल सत्तेत तेव्हा तुम्हाला ते वर्षा बंगल्याच्या बाहेर सगळे वेटिंगला दिसतील. आम्ही आमचे उमेदवार शिवसेनेचे जाहीर केलेले आहेत. गटातटाचं काय राजकारण चाललंय, भारतीय जनता पक्षाचे जे मांडलिक किंवा गुलाम आहेत त्यांच्याविषयी बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. राजन विचारे आमचे उमेदवार ठाण्यात, पालघर आणि कल्याण डोंबिवलीचे उमेदवार उद्या जाहीर होतील, बस एवढंच मी सांगू शकतो. तीन तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद मुंबईत शिवालयात आहे. त्यात माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोलेजी, पृथ्वीराज चव्हाण आणि इतर सगळे घटक पक्ष C P I, C P M, शेतकरी कामगार पक्ष, आप ही उपस्थित राहतील. त्यावेळेला आपण हे प्रश्न विचारा, तुम्हाला नक्की उत्तर मिळेल. एकतीस तारखेला रामलीला मैदानावर इंडिया आघाडीची जी महारॅली आहे या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध, ईडीच्या बेकायदेशीर वापराविरुद्ध, त्या महारॅलीमध्ये महाराष्ट्रातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहेत. आणि आम्ही माननीय आंबेडकर साहेबांना वारंवार त्या संदर्भात आवाहन केलं आहे, त्यांच्यावर चर्चाही केली आहे. आम्हाला खात्री आहे की संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या बाजूनं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे ते उभे राहणार नाहीत. शेवटी ते आंबेडकर आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा ते घेऊन पुढे निघाले आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.